Rahul Mahajan मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज पाचोरा शहरातील शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आयोजित नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या प्रचार सभेला आहोत. या प्रचार सभेला थोड्याच वेळामध्ये तसेच सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे या ठिकाणी या सभेला संबोधणार आहे. ही सभा फार मोठी निर्णायक सभा असणार आहे. या सभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले. पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिवसेना असा या ठिकाणी लढा आहे. शिवसेनेच्या माध्यमातून एकला चलोची भूमिका घेत या ठिकाणी शिवसेनेने व शिवसेनेचे नेते आहेत, ते बाजार समितीचे संचालक आहेत, सभापती आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बापू, स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. ही सभा म्हणजे निर्णायक सभा असणार आहे. आपल्या विरोधात म्हणजे शिवसेनेच्या आमदारांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे सर्वच नेते या ठिकाणच्या विरोधात आहेत. काय सांगाल?
फक्त जळगाव जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्र लेवलला सर्व भारतीय जनता पक्षाने दंड थोपटून माननीय किशोरआप्पा पाटील यांचं नेतृत्व संपवण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आहे. परंतु पाचोरा तालुका, भडगाव तालुक्याचे मतदारसंघामधील जनता सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, त्यांना विकास कामांची जाण आहे. माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांची 18-18, 20-20 तास जनतेची सेवा करणं, त्यांच्याशी मिसळणं, यामुळे जनता त्यांना डोक्यावर घेऊन मिरवत आहे. आजची ही निर्णायक सभा आहे, ज्या मुख्यमंत्री साहेबांनी 2.5 वर्षात पुऱ्या महाराष्ट्राचा कायापालट केला आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली 200च्या वर जागा युती सरकारला भेटल्या. त्याचा विकास झंझावात जो होत आहे त्याला विरोधकांकडनं पाहिलं जात नाही, म्हणून त्यांनी रेडीमेड कुठून तरी आणून उमेदवार दिलेले आहेत. परंतु जनता माननीय आमदार किशोरआप्पा पाटील आणि सुनीताताई पाटील यांच्या सर्व यांचं नेतृत्व मान्य करून एकतर्फी विजय आम्ही यावेळेस मिळवणार आहोत. इतिहास घडणार आहे पाचोरा शहरामध्ये.
नेते कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये काम करीत आहो. मी युवा सेनेचा माजी शहर प्रमुख होतो आणि त्यांच्यासोबत सर्व आंदोलन असतील, काही इतर कामं असतील, त्यांच्यासोबत होतो आणि तळागाळातला कार्यकर्ता होतो. जसे बाळासाहेबांचे विचार होते की उमेदवारी तळागाळातल्या व आपल्या निष्ठावान शिवसैनिकांनाच दिली गेली पाहिजे, त्याच अजेंड्यावर किशोर आप्पा पाटलांनी म्हणजे आप्पासाहेबांनी मला ती उमेदवारी दिलेली आहे.
त्या ठिकाणी आपल्याला शेतकरी सेनेचे नेते आहेत. काय सांगाल, तुमचं या ठिकाणी स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये. किशोर पाटलांना हे फार मोठं आव्हान आहे.
5 मिनिटं बोल. 5 मिनिटं थांबा.
हे आव्हान आहे, काय सांगाल?
आज जर तुम्ही निवडणुकीकडे पाहिलं तर एककडे प्रचंड असा विकास केलेला एक महा कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील, एकीकडे सर्व लोक टप्प्याटप्प्याने पडून एकत्र झालेले, एकही कोणत्या शहराच्या विकासासाठी एकत्र झाले नाही, तर हे एक फक्त याच्यासाठी झाले की कुठेतरी आप्पाला शह देणार म्हणून यांनी हे उभे एकत्र आले. यांची कोणती विकासाची धारा किंवा कुठल्या विकासाचं विजन घेऊन बाहेरचा माणूस असं कधीच होत नाही की बाहेरचा गिरीश भाऊ आला बा आणि पाचोऱ्याचा विकास करेल बा, मंगेश दादा आले आणि पाचोऱ्याचा विकास करेल, असं कधीच होत नाही. ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या मतदारसंघात ज्याला त्यालाच मरावं लागतं आणि ज्याला त्यालाच त्याच्या गावासाठी झोजावं लागतं आणि विकास करावा लागतो.
या ठिकाणी शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांच्या माध्यमातून दिलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून प्रचंड गर्दी या शिवसैनिकांची या ठिकाणी जमा झाली आहे. आमदार किशोर पाटील यांची ताकद या ठिकाणी दिसणार आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये 2 डिसेंबरला ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि.